खातारा गावातून चोरी गेलेल्या ट्रॅक्टरचा वडकी पोलिसांनी शोध लावून ट्रॅक्टर हस्तगत करून चोरट्याला टाकल्या बेड्या. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. खातारा येथील कुणाल भिकाजी पेंदोर यांनी दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी महिंद्रा कंपनीचे लाल रंगाचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस बिल पी सत्तावन्न चौतीस हे ट्रॅक्टर गावातीलच अंगणवाडी समोर उभे ठेवले होते. ते कोणीतरी अज्ञात इस्माने चोरून नेले. याबाबतची लेखी तक्रार वडकी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाले तारखेपासून वडकी पोलिसांनी वडकी स्टेशनच्या हद्दीतील बाहेर जाणाऱ्या सर्व रोडवर सीसीटीव्ही फुटेज, टोलनाके तपासले. आजूबाजूला पोलीस स्टेशनच्या माहिती देऊनही ट्रॅक्टर मिळून येत नव्हता. पोलिसांनी तपासाचे सातत्य राखत प्रयत्न सुरूच ठेवले. तपासाचा ऐक एगल म्हणून पोलिसांनी तालुक्यातील वेगवेगळ्या ट्रॅक्टर चालक व त्यांची चौकशी करीत असताना मिळालेल्या माहितीनुसार चोरी झालेला ट्रॅक्टर हा एकाकडे असल्याची माहिती मिळताच पोलीस पथक रवाना होऊन आरोपी प्रसाद मारोती नैताम, राहणार सावंगी पेरका, तालुका राळेगाव हा ट्रॅक्टर मिळून आल्यावर त्यास सदर ट्रॅक्टरच्या कागदोपत्राची मागणी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याने त्यास पोलिसी विश्वासात घेऊन विचारपूस अंती त्याने सदर ट्रॅक्टर चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा तपास कुमार चिंता पोलीस अधीक्षक, पियुष जगताप अप्पर पोलीस अधीक्षक, रामेश्वर वेंजणे उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशनचे अधिकारी जमादार यांनी केला आहे. दरम्यान सदर आरोपीस अटक करण्यात आली असून दोन दिवस पोलीस कोठडीत मिळाली आहे. पुढील तपास वडकी पोलीस स्टेशनच्या अंमलदार रमेश आत्राम करीत आहे. प्रतिनिधी जावेद पठाण, News twenty four aapki awaz.